मध्ये आपल्या मुलांना कॅम्प लावून कामाला घेतलंच पाहिजे. आमचा मुलगा कामाला जर काही गडबड केली तर त्याची जबाबदारी आम्ही घेऊ, अशा पद्धतीने काम केलं की अजिबात नाही. तुम्ही एक कामगार संघटना काढली, खरं तर तुम्ही लोकांनी त्या गोष्टीला फोकस केलं पाहिजे. त्या कामगार संघटनेमुळं किती लोक बेरोजगार झाले त्याच्याकडे विचार केला आहे आपण. 4-5 कंपन्या यांच्या संघटना ज्याचे हे संस्थापक आहेत त्या संघटनेमुळं काम बंद झालं आहे कंपन्यांचं आणि कंपन्या लॉक झाल्यात कंपन्या रेकॉर्डवरती, पण ती कामं आता गोडाऊनमध्ये चालू आहेत आणि आपल्याच चाकण भागात चालू आहेत आणि सगळी मुलं दुसरी कॉन्ट्रॅक्टमध्ये भरलीत आणि स्थानिक मुलं बेरोजगार झालीत. याच्यावर कधी बोलणार तुम्ही? तुमची भूमिका काय त्या गोष्टींवरती? आणि तुमच्या संघटनेत लोकांनी आल्यानंतर जर त्यांना हे भोगायला लागतं तर तालुक्यातल्या कामगार सेक्टरमधल्या लोकांनी तुमच्याकडनं काय घ्यायचं? कामगारांसाठी मोठं हॉस्पिटल पाहिजे. 5 वर्षापूर्वी MIDCमध्ये असा कायदा होता की सोशल ॲक्टिव्हिटीसाठी.